नमस्कार, आपण ऐकत आहात Shabda_sanvad, कथा, आठवणी आणि प्रेरणेचा एक मनमोकळा प्रवास. ऐकूया समृद्धी राजे यांची कथा दुपारचा चहा. वाचन सौ श्रद्धा पोवार. आठवणी म्हणजे नक्की काय हो? या प्रश्नाचं उत्तर मला आज सापडलं. मनात अगदी तुडुंब भरलेल्या विचारांमध्येही आपलं स्वतःचं तान्हुलं घरटं करून बसणाऱ्या म्हणजेच या आठवणी, नाही का? चांगल्या वाईट अशा सगळ्यांची वेगवेगळी घरटी, बरं का? मग एके दिवशी मनात असंख्य विचार चालू असतानाही मध्येच एका घरट्याचं दार उघडतं आणि नकळतच आपण त्याच्याकडे ओढले जातो. त्यांच्याच विचारांमध्ये अगदी गुरफटून जाऊ इतकं. खरंच का इतकी शक्ती असावी त्यांच्यात? म्हणजे बघा हं, चहा पिण्याची तल्लफ आलेल्या मनात मध्येच आबांची वर्षांपूर्वीची आराम खुर्ची का यावी? नक्की कोणत्या तारा जुळल्या असतील कुणास ठाऊक. पण आता मन मात्र त्या अर्धवट उघडलेल्या दाराकडे वळतं. आठवणीच्या त्या घरट्यात दुपारची वेळ झालेली असते. उन्हं नुकतीच सरलेली असतात आणि खिडकीतून दिसतो तो निवांत शांत झालेला केशरी गोळा. दुपारच्या झोपेतून आजी बेडवरून उठते आणि तिच्या अस्ताव्यस्त पांढऱ्या आणि विरळ झालेल्या केसांचा अगदी टीचभर येणारा आंबाडा वळते. आबांना उठवते आणि स्वयंपाकघरात जाते. आबा टीव्ही चालू करतात, आपली आराम खुर्ची उघडतात आणि दुपारी लागलेल्या गाण्याच्या कार्यक्रमात रंगून जातात. अरेच्चा, आबा दिसले, खुर्चीही दिसली, पण चहा? आणि मग आठवणीची मूळ तार जुळते. स्वयंपाकघरातून गरम चहाचा सुवास सुटतो. चहात साखर नुकतीच विरघळली असते आणि दूध वर येताना तो दुधाचा वास चहाच्या वासात मिसळतो. आजी कपात चहा ओतते आणि दोघेही गाणी ऐकत ऐकत दुपारच्या चहाची मजा घेतात. लहानपणीची माझी ही सरळ, सोपी आणि अगदी रोजची दुपार. काही विशेष नव्हतं त्यात. पण ह्या दुपारच्या आठवणीने कधी मनात घरटं बांधलं हे मलाही ठाऊक नाही. घरट्याचं दार बंद झालं आणि डोळे उघडले आपोआप, जसे ते मिटले गेले होते अगदी तसेच.
हे आठवून अगदी फार मोठा आनंद नाही झाला, पण एक गोड आठवण आठवल्याची जाणीव होऊन चेहरा मात्र खुलला. पण आता पोट आणि मन दोघेही चहा मागू लागले. तुम्ही घेता का असा दुपारचा चहा? मला ठाऊक आहे हे सगळं ऐकून तुम्हाला चहाची तल्लप आली असेल. पण अहो थांबा, अचानक अजून एका घरट्याचं दार उघडलं आणि मी झी मराठीवर येणाऱ्या एका मालिकेचं शीर्षक गीत गुणगुणू लागले. ते फक्त ऐकून जा. थोडी सागर निळाई, थोडे शंख शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले. कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला ओंजळीत. कधी काळोख भिजला, कधी भिजली पहाट, हुंकारला नदी काठ, कधी हरवली वाट. वाऱ्या पावसाची गाज, काळे भास गच दाट, कधी धुसर धुसर एक वादळाची वाट. काय मग मंडळी, कशी वाटली आजची गोष्ट? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda_sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याकडे सुद्धा अशाच गोष्टी असतील तर मला माझ्या Email id वर लिहून पाठवा, मी नक्की त्या सादर करेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. हा ऑडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.